पेडगावचं मैदान होते 21 जूनमध्ये. त्या मैदानात सगळ्यांना पहिरं सांगितलं मी, परंतु सगळ्यांचा लाडका बैल बकासुर, बकासूरचा पायरा पण सांगितला, परंतु बकासुर छत्रपती संभाजीनगरचा तोच सम्राट जो राजासोबत पळतो. नक्कीच राजाचं नाव चर्चेत असतं, जाईल त्या मैदानात राजा सम्राटची जोडी पळते, परंतु राजाला श्रेय दिलं जातं, परंतु तितकंच श्रेय त्या सम्राटला सुद्धा दिलं पाहिजे. कारण तुम्हाला माहिती आहे सम्राट उजव्या खांदी पळतोय, चांगला पळतोय आणि जाईल तिथं मैदानामध्ये गुलाला घेतोयच. नक्कीच बकासुर आणि सम्राट ही जोडी सगळ्यांना बघायला मिळेल. कारण तुम्हाला मागच्या बी व्हिडिओमध्ये मी सांगितलं आहे की कोरेगावमध्ये पळणार होती ही जोडी, परंतु तो पायरा कॅन्सल झालेला. परंतु नक्कीच ही जोडी का पळते नक्कीच सांगतो, कारण सम्राटला हिंदकेसरी करायचं आहे, राजाला हिंदकेसरी करायचं आहे. भलेही ते कासेगावमध्ये झाले असतील हिंदकेसरी कराडच्या मैदानामध्ये, परंतु जे मैदान मेन कोरेगाव, पेडगाव आणि पुसेगाव, हे माझ्या अंदाजानुसार ही तीन मैदानात जो बैल काय म्हणतात त्याला हिंदकेसरी होतो, एक नंबरचा मानकरी होतो, त्यालाच खरा ओरिजिनल म्हणतात हिंदकेसरी. नक्कीच सम्राटचं नियोजन 100% सांगतो बकासूरसोबत होईना होणारच. बाकीचं पैरं काय होतील माहीत नाही, मी अंदाजित पैरे सांगितले तुम्हाला, परंतु 100 म्हणजे 1001% बकासूर आणि सम्राट छत्रपती संभाजीनगरचा. आणि ड्रायव्हर असतील शाकीर ड्रायव्हर, तेच राजा सम्राटच्या जोडीला पळवतात, सगळ्यांचे लाडके आहेत ते. नक्कीच त्यांना पण एक हिंद केसरीचा किताब पाहिजे. नक्कीच जे महाराष्ट्र सगळा बकासूरला सगळ्यांना माहीत आहे, बकासूर जाईल त्या मैदानात गुलाल करतो, 2 नंबरचे बैल घेऊन पळतो, परंतु एक जबरदस्त स्पीड लागणार आहे बकासूर आणि सम्राटला आपल्या. खूप साऱ्या शुभेच्छा देतो बकासूर सम्राटला आणि शाकीर ड्रायव्हरला. नक्कीच सम्राटला हिंद केसरी करणार आपला बकासूर, लिहून ठेवा. आणि शाकीर ड्रायव्हरच असतील ड्रायव्हर. धन्यवाद.